जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया 29 मार्च 2024चे लासलगाव, पिंपळगाव बसवंत, सोलापूर आणि पुणे येथील live कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती लासलगाव, दिनांक 19 मार्च मंगळवार. एकूण कांदा आवक 250 गाड्याची. लाल आणि उन्हाळी दोन्ही आहे. लाल कांद्याला दर भेटला आहे कमीत कमी 1200, सर्वसाधारण दर भेटला आहे 1300 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1400. उन्हाळी कांद्याला कमीत कमी दर भेटला आहे 1300 आणि सर्वसाधारण भेटला आहे 1400 आणि जास्तीत जास्त भेटला आहे 1552. बाजार समिती पुणे, दिनांक 19 मार्च मंगळवार. एकूण कांदा आवक 14,932 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे 500, सर्वसाधारण 1000 आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे 1500. बाजार समिती पिंपळगाव बसवंत, दिनांक 19 मार्च मंगळवार. एकूण कांदा आवक 7000 क्विंटलची. उन्हाळी कांदा आहे. कमीत कमी दर भेटला आहे 300, सर्वसाधारण 1400 आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे 1561. बाजार समिती सोलापूर, 19 मार्च मंगळवार. एकूण कांदा आवक 220 गाड्याची. लाल आणि उन्हाळी दोन्ही आहे. कमीत कमी दर भेटला आहे 800, सर्वसाधारण 1300 आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे 1700. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा.